पाच जुलैला होणाऱ्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मनसेची बैठक पार पडली. मनसे नेते संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई यांच्यासोबत पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडलेली आहे. पाच जुलैच्या मेळाव्याच्या अनुषंगानं या बैठकीत चर्चा झाली. कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल आणि त्याची तयारी कशी करावी या संदर्भात यात सूचना केल्या गेल्या. विजयी मेळाव्याला प्रचंड गर्दी होणार आहे, त्यासाठीच वरळी डोमच्या आसपासचा परिसरही छप्पर टाकून तयार केला जातोय.
विजयी मेळाव्याची रूपरेषा कार्यकर्त्यांना सांगण्यात आलेली आहे आणि ते कुठल्या गांभीर्याने कुठे पोचायचं आहे, त्याचं काय प्लॅनिंग काय असेल, या सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगितलेल्या आहेत. आणि तो जो जल्लोष जो करायचा आहे तो जल्लोष कस कोणत्या जोमाने आणि कसा करायचा आहे, या सगळ्या सारासार जी बैठकीत आपण विषय घेतो त्या विषयावर त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.